नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनीचे नूतन नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे यांचा गुरववाडी ग्रामस्थांकडून सत्कार संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षपदी युवा नेते प्रथमेश म्हेत्रे यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल गुरववाडीचे माजी सरपंच विकासरत्न माळप्पा पुजारी व ग्रामस्थ गुरववाडी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. गेल्या 50-60 वर्षाची सत्तेची परंपरा कायम राखून दुधनी नगर परिषदेमध्ये माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व शंकर म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली 21 पैकी 21 जागा जिंकून बहुमताने सत्ता आणली आहे. या विजयाप्रित्यर्थ नूतन नगराध्यक्ष प्रथमेश शंकर म्हेत्रे व शिवसेना नेते शंकर म्हेत्रे यांचा माजी सरपंच माळप्पा पुजारी व गुरववाडी ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. गुरववाडीचे सरपंच माळप्पा पुजारी यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवसेना नेते शंकर म्हेत्रे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गुरववाडीचे सिद्धाराम पुजारी, विजय मोती, अर्जुन बहादुरे, बसवराज मोसलगी, कल्याणी साखरे, भीमण्णा पुजारी, तळेवाडचे युवा नेते महादेव करमल आदींसह ग्रामस्थ व दुधनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.